नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील नंदकुमार माने माऊली ड्रॅगन फार्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ पोस्ट करतोय त्याचे अपडेट्स तुम्हाला लगेच भेटतील. आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त आपलं चॅनल शेअर करा. मित्रांनो, मित्रांनो, खूप दिवस झाले तुम्ही सर्व शेतकरी मित्र व्हिडिओच्या प्रतीक्षेत आहात, मी व्हिडिओ टाकला नाही आणि तुम्ही मला लय मेसेज करताय की स्वप्नील भाऊ आपल्या ड्रॅगन फ्रूटला केमिकल फर्टिलायझर बद्दल तुम्ही सांगितलं, सगळं रासायनिक वापरून आपली बाग लवकर खराब होते, तर Organic फर्टिलायझर पण आपण सांगा जेणेकरून आपण ते वापरूया आणि त्याचा वापर करून आपली बाग जास्त दिवस कशी टिकवता येईल याच्यावर विचार करूया. म्हणून मी आता तुम्हाला पूर्ण Organic बद्दल माहिती देणार आहे. फक्त मित्रांनो काय विषय आहे, Organic बद्दल माहिती देताना एका व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती देऊ शकत नाही, आपल्याला हळूहळू सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न करेन. सुरुवात आपण करूया. आता Organic बद्दल सुरुवात करायची म्हणलं तुमच्या पिकाला तर मित्रांनो कसं असतं, Organic तुम्ही आता चालू केलं आज की उद्या तुम्हाला लगेच त्याचा रिझल्ट भेटेल असं नाही. तर ऑर्गॅनिकचा रिझल्ट तुम्हाला मिळवण्यासाठी त्याला सातत्यानं तुम्हाला Organic काम करायला लागणार, सातत्यानं Organic फर्टिलायझर ऑर्गॅनिकचाच वापर करायला लागणार तुम्हाला, तरच तुमची जमीन ऑर्गॅनिकला चांगला रिझल्ट देईल आणि तुम्हाला रिझल्ट जे अपेक्षित आहेत तुमच्या पिकाकडून ऑर्गॅनिकच्या संदर्भात ते तुम्हाला मिळतील. त्यामुळे Organic आज फॉलो केलं की उद्या लगेच रिझल्ट नाही, त्याला तुम्हाला हळूहळू काम करायला लागणार, हळूहळू रासायनिकवरनं तुम्हाला ऑर्गॅनिकवर बाग तुमची आणावी लागणार. तर सर्वप्रथम ड्रॅगन फ्रूटची बाग लावताना तुम्हाला ऑर्गॅनिकमध्ये जर काम करायचं तर बाग लावायच्या पण आधी जेव्हा तुम्ही ड्रीप घेऊन जोडून घेताय तेव्हा तुम्हाला Organic बॅक्टेरिया द्यायचे तीन चार प्रकारचे. तुम्हाला बॅक्टेरिया पण सांगतो. फक्त Organic औषध आता मी जे सांगेन ते वापराय वापरताना एक काळजी घेणे गरजेचं आहे की ते औषध वापरताना कमीत कमी पाच दिवस आधी आणि पाच दिवस नंतर किंवा सात आठ दिवस म्हटला तरी चालेल, पाच दिवस सात दिवस आधी आणि औषध सोडल्यानंतर पाच ते सात दिवस नंतर कोणतंही रासायनिक औषध तुम्ही वापरू नका, तणनाशक सुद्धा वापरू नका. तर कारण त्या बॅक्टेरियाज तुम्हाला त्या पट्ट्यात मग रिझल्ट भेटणार नाही, रिझल्ट कमी प्रमाणात भेटणार आणि तुम्ही म्हणणार Organic वापरून पण आपल्याला काही रिझल्ट नाही. त्यामुळे ही काळजी घ्या, Organic सोडायच्या आधी पाच सहा दिवस आणि सोडून झाल्यानंतर पाच सहा दिवस कोणतंही रासायनिक खत वापरू नका. तर आता सुरुवात करूया Organic मधल्या पहिल्या घटकापासून. तर सर्वात आधी Organic मधला विचार केला तर आपण Organic कार्बनवर काम केलं पाहिजे. आपल्या मातीत Organic कार्बन पर्सेंटेज किती असेल त्याच्यावर आपल्या पिकाची क्वालिटी आणि त्याच्यावर आपल्या उत्पन्नाची क्वालिटी ठरते. मित्रांनो, Organic कार्बन वाढवायच्या मेथड भरपूर आहेत, त्यातल्या आता तुम्हाला मी थोड्या मेथड सांगतो, त्या तुम्ही वापरून त्याच्याबद्दल म्हणजे Organic कार्बनची औषधं सुद्धा आहेत मार्केटमध्ये, ऑर्गॅ ते सुद्धा तुम्ही वापरून त्यांना सुद्धा तुमचा Organic कार्बन ग्रो करू शकता. पण आता Organic कार्बनबद्दल पण बोलूयात आणि मातीतनं येणारे मेन तीन रोग सांगतो तुम्हाला, जे की आत्ता ड्रॅगन फ्रूटवर जास्त आहेत आणि त्याचा प्रादुर्भाव पण जास्त होतो आणि आपण नंतर उशीर करतो. म्हणजे काय होतं आपल्याकडनं, आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करत नाही, आपण क्युरेटिव्ह म्हणून काम करतो, पुढे जाऊन आपण काम करायला बघतो, तोपर्यंत आपलं पीक संपून जातं. लक्षात घ्या, तुम्ही क्युरेटिव्ह म्हणून काम करायला गेला की तो रोग कंट्रोल होईपर्यंत तुमचं पीक जाणार. त्यामुळे ही काळजी घ्या की रोग यायच्या आधी प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम केलं पाहिजे. त्यासाठी आता बॅक्टेरिया तुम्हाला सांगतो. तर तीन मेन रोग आहेत. एक आहे तो म्हणजे निमॅटोडचा, मुळांना निमॅटोड होण्याचा रोग एक पहिला आहे, तो मेन रोग आहे ड्रॅगन फ्रूटमध्ये मातीतून येणारा. त्यानंतर दुसरा आहे बुरशी येते, झाडाला बुरशी पण मातीतून सुरुवात होते. आणि त्यानंतर तिसरा रोग आहे तो म्हणजे हुमणीचा. हुमणीचा त्रास आहे आपल्या ड्रॅगन फ्रूटला जास्त आहे मातीकडून. तर ह्या तीन रोगांना जपलं पाहिजे आपल्याला. तर आता आपण सुरुवात पहिल्यांदा Organic कार्बन कसं वाढवायचे हे सांगतो, त्यानंतर तुम्हाला ह्या रोगावर कोणकोणते बॅक्टेरिया आणि कसे वापरायचे, किती प्रमाणात वापरायचे ते सांगतो. तर आता ते बघूयात. तर मित्रांनो, Organic कार्बन Organic कार्बनवर काम करत असताना तुम्ही कोणकोणत्या खतांना Organic कार्बन तुमच्या मातीतला वाढवू शकता, तर त्यात एकमेव शेणखत आहे. शेणखताने सुद्धा तुमचा चांगला Organic कार्बन वाढू शकतो. फक्त शेणखत वापरताना चांगले कुजलेले शेणखत वापरा, ताजे शेणखत वापरू नका, कारण त्यातनं तुम्हाला हुमणीचा आणि बुरशीजन्य रोगांचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर तुमचं गांडूळ खत तुम्ही वापरू शकता, त्यानंतर कोंबडी खत तुम्ही वापरू शकता, कारखान्याचे मळे वापरू शकता, कंपोस्ट खत वापरू शकता, त्यानंतर वर्मीवॉशचा वापर तुम्ही ड्रिपनं करू शकता. ह्यानं तुमचा Organic कार्बन जमिनीतला वाढेल. आणि ह्यानंतर प्रोडक्ट पण आहेत मार्केटमध्ये अवेलेबल, त्या प्रोडक्टबद्दल पण सांगतो, पण लक्षात घ्या पहिल्या सुरुवात आधी करूया आपण शेणखतापासून. तर शेणखत हे चांगले कुजलेले असावे, पहिली गोष्ट सांगितली तुम्हाला. त्यानंतर प्रतिपोल म्हणजे प्र-, प्रतिपोल तुम्हाला एक आठ किलो ते दहा किलो शेणखत बास होतं, जास्तच होईल ते आठ ते दहा किलो, पण भरपूर झालं ते. आता पोल प्लेटची बाग असेल तर हे आठ ते दहा किलो म्हणजे तुम्हाला एकराला जवळपास समजा आठशे पोल असले तर तुमचे तर आठ ते तुम्हाला दहा टन शेणखत लागणार, हे तुम्ही लक्षात घेऊन चाला. जरी तुमची ट्रेलिसची बाग असेल तर रोपांची संख्या प्रत्येक रोपाला कमीत कमी दोन किलो तरी शेणखत जावे, दीड ते दोन किलो. आणि वर्षातून दोन वेळा तुम्हाला हे द्यायचं आहे, एक तुमच्या छाटणी झाल्यानंतर फुटव्याच्या टायमिंगला आणि एक तुम्हाला सीझनवर बाग आल्यानंतर. तर शेणखत तुम्हाला कळालं आठ ते दहा टन वापरायचं आहे तुम्हाला. ह्यानंतर आता तुम्हाला पुढच्या खताबद्दल सांगतो. तर ह्यानंतर दुसरं खत आहे कोंबडी खत. कोंबडी खतांसुद्धा Organic कार्बन वाढतो आणि कोंबडी खत हे उष्णता निर्माण करायचं काम करतं, त्यामुळे कोंबडी खत शक्यतो आपण थंडीत वापरावं. प्रत्येक पोलच्या हिशोबाने जर कोंबडी खताचा विचार केला तर प्रत्येक पोलला तुम्हाला कोंबडी खत एक चार किलो ते पाच किलो लागेल. म्हणजे तुमचे जर आठशे पोल असतील तर तुम्हाला एक चार टनाच्या आसपास, साडेतीन चार टनाच्या आसपास तुम्हाला कोंबडी खत भरपूर झालं. आणि तुमची ट्रेलीची बाग असेल तर चार ते पाच टन तुम्ही घालू शकता. प्रत्येक झाडाला एक किलो घालायचा आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. फक्त झाडापासून चार इंच लांब, जास्त एक एकदम बुडक्यात घालू नका, जरा त्रास होऊ शकतो त्याचा. आता हे कोंबडी खताबद्दल झालं. आणि कोंबडी खत शक्यतो थंडीत वापरा, त्यानं उष्णता निर्माण होईल, फुटव्यांसाठी एक नंबर. त्यानंतर तिसरा आहे ते म्हणजे कारखान्याची मळी. आता कारखान्याची मळी घालताना एक गोष्ट काळजी घ्या कारखान्याची मळीची, की तुमच्यात जर पाण्याचा मुबलक साठा असेल, पाणी द्यायची तुमची तयारी असेल तरच मळीचा वापर करा. कारण एकदा तुम्ही जर कारखान्याची मळी तुमच्या मातीत वापरली तर ती मळी घातल्यानंतर तुमची माती पाणी मागणार जास्त प्रमाणात आणि पाणी लागणार तुम्हाला मातीला जास्त, कारण त्याला पाण्याची भूक वाढते जमिनीची तुमच्या कारखान्याच्या मळीनं. त्यामुळे ते घालताना त्याची एक काळजी घ्या. ते पण तुम्हाला एक सरासरी तीन ते चार टन एकरी या प्रमाणात लागेल. जास्त पण घातलं खत म्हणून असं नसतंय, तुम्ही प्रॉपर घातलं पाहिजे न्यूट्रिशन बॅलन्स करून. प्रत्येक खत सगळी ही चार खतं जरी तुम्ही मिक्स करून घातली एकत्र तरी त्याचे तुम्हाला रिझल्ट चांगले भेटतील. फक्त घालताना एवढी काळजी घ्यायची की झाडापासून चार इंच लांब. आता कारखान्याच्या मळीचा सुद्धा जर विचार केला तर प्रत्येक झाडाला कमीत कमी एक अर्धा किलो ते एक किलोपर्यंत असलं तरी भरपूर झाली कारखान्याची मळी. तर त्याप्रमाणे तुम्हाला एक चार टनाच्या आसपास ती लागेल तुम्हाला, ती जरी तुम्ही वापरले तरी चालते, फक्त पाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर शेवटचा आहे गांडूळ खत. गांडूळ खत वापरताना गांडूळ खताचं पण प्रमाण एक चार ते सहा किलो तुम्हाला लागणार प्रत्येक पोलला. त्याचा रिझल्ट सुद्धा चांगल्या प्रकारे आहे. फक्त गांडूळ खताचा वापर करताना शक्यतो पावसाचा आपला सीझन असतो तेव्हा गांडूळ खताचा वापर जास्त करा, कारण त्यानं मुळ्या चालायला पण मदत चांगली होते झाडाच्या. आणि दुसरी गोष्ट की पावसाळ्यात वातावरण थंड असल्यामुळं गांडुळांची निर्मिती पण फास्ट होते आणि त्याचा तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट तुमच्या मातीत भेटून जाईल. तर गांडूळ खत घालताना पण सेम प्रक्रिया आहे, झाडापासून चार इंच लांब घालायचं आहे. प्रत्येक एकराला कमीत कमी तुम्हाला चार ते सहा टन गांडूळ खत लागेल. त्याचा सुद्धा तुम्हाला खर्च वगैरे विचार केला का नाही, तुम्ही रासायनिकवर खर्च करताय तेवढाच तुम्ही जर ऑर्गॅनिकवर खर्च केला तर तुम्हाला बेटर रिझल्ट मिळतील. तर हे गांडूळ खताबद्दल पण तुम्हाला सांगितलं. तर ह्या चार खतांचा वापर करून तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन आपल्या मातीतला वाढवू शकता. यानंतर आता चार प्रोडक्ट पण तुम्हाला सांगतो मार्केटमध्ये अवेलेबल असणारे, ज्याने तुमचा कार्बन वाढवू शकतो आणि त्याचे ऑर्गॅनिक घटक पण चांगले आहेत त्या औषधांचे. तर त्यात पहिलं औषध आहे सिबॉन. सिबॉनमध्ये ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याची क्षमता आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे त्यामध्ये. ते जर तुम्ही ड्रिप ड्रिपने प्रत्येक महिन्यातून एकदा एक लिटर प्रति एकर या प्रमाणात जर सोडलं तरी त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला भेटेल, सिबॉन. ह्यानंतर दुसरं औषध आहे ते म्हणजे बायोटाएक्स. बायोटाएक्समध्ये सीविड एक्स्ट्रॅक्ट आहेत, तर सीविड एक्स्ट्रॅक्टनं सुद्धा तुमच्या ऑर्गॅनिक कर्बला वाढण्यास मदत होते. हे पण तुम्हाला महिन्यातून एकदा तुम्ही हे एक लिटर वापरलं तरी चालेल. या चारमधलं कोणतंही एक वापरा, तुमच्या तिथं जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरलं तरी चालतंय. तर दुसरं दुसरं आता सांगेल तुम्हाला बायोटाएक्स. यानंतर तिसरं औषध आहे बावस्कर टेक्नॉलॉजीचं जर्मिनेटर. जर्मिनेटर भरपूर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, पण बावस्कर टेक्नॉलॉजीचा जर्मिनेटर वापरा, त्याचे रिझल्ट चांगले आहेत. ते पण तुम्ही महिन्यातून एकदा एक लिटर ड्रिपने जरी दिलं तरी पण त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला भेटेल. यानंतर चौथं औषध आहे ते जॅगवार. जॅगवार आता तुमच्या तिथे अवेलेबल आहे का नाही माहित नाही, आमच्या तिथे अवेलेबल आहे. बऱ्यापैकी शेतकरी उसाला वगैरे केळीला वगैरे वापरतात, त्याचे रिझल्ट सुद्धा चांगले आहेत. ते फक्त वापरताना तुम्हाला एकरी अडीच लिटर एका ड्रेंचिंगला वापरायचं आहे. एकरी अडीच लिटर प्रमाणे दोनशे लिटरमध्ये घेऊन तुम्ही ड्रिपद्वारे दिलं महिन्यातून एकदा जॅगवार तरी ह्यानं सुद्धा तुमचा ऑर्गॅनिक कार्बन वाढायला मदत होते. तर आता ऑर्गॅनिक कार्बनबद्दल बोललो, यानंतर आता पुढच्या रोगांबद्दल आपण बोलूया, जे रोग मातीतून आपल्याला येऊ शकतात आणि ज्याच्यावर आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करणं गरजेचं आहे ऑर्गॅनिकमध्ये, तर त्याच्याबद्दल सांगतो. आता सगळ्यात आधी सुरुवात करूया बुरशीपासून. जमिनीतून येणारी बुरशी. तर जमिनीतून येणाऱ्या बुरशीला कंट्रोल करण्यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण दोन बॅक्टेरियांचा वापर करू शकतो. त्यातला एक आहे ट्रायकोडर्मा आणि दुसरा आहे सुडोमोनस. तर जमिनीत बुरशी कशामुळे येते की एकतर अतिप्रमाणात आपण पाणी देतो, ड्रॅगन फ्रूटला गरज नसताना सुद्धा आपण जास्त पाणी देतोय, काही काही शेतकऱ्यांना पाण्याचं मॅनेजमेंट थोडं जमत नाही, तर पाणी अतिप्रमाणात देणं टाळा, त्याच्यामुळे बुरशी कंट्रोल व्हायला सुद्धा मदत होईल. आणि दुसरी गोष्ट काय होते बऱ्याचशा शेतकऱ्या मित्रांकडून की बागात तुमच्या स्प्रे घेताय तुम्ही बुरशीनाशकांचे भरपूर, पण तुमची फंगस कंट्रोल येत नाही. तर ह्याचं मेन कारण काय आहे की खराब झालेली पानं वगैरे तुम्ही काढून टाकत नाही. एक खराब झालेली पानं सगळी काढून घ्या बागेतली.
बुरशीने जी खराब झाली त्यानंतर त्याच्यावर स्प्रे घ्या, तर ते कंट्रोल येईल तुम्हाला. आणि शक्यतो सीझनमध्ये बुरशी लवकर कंट्रोल येत नाही, झाली तर थंडीत, नाहीतर झाली तर उन्हाळ्यातच कंट्रोल होणार. त्यामुळे सीझनवर सीझनमध्ये लय बुरशी कंट्रोल करायच्या मागे लागू नका, ते होणार नाही तुम्हाला, कारण बागेवर स्ट्रेस असतो, ताण असतो आणि तेवढ्या पट्ट्यात ताकद नसते बागेत राहिलेली, कारण फळं असतात बागेला, त्यामुळे ही काळजी घ्या. तर आता सुरुवात करताना बुरशी घालवायसाठी दोन बॅक्टेरिया सांगितलं तुम्हाला, ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास. ट्रायकोडर्मा एक लिटर आणि सुडोमोनास एक लिटर प्रति एकर, एक एक लिटर हे दोन्ही वापरायचं, दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये करायचं आणि पंधरा दिवसातून एकदा ड्रिपद्वारे द्या आणि स्प्रे करा. ह्याचा जास्त खर्च नाही, बॅक्टेरिया स्वस्त आहेत, मार्केटमध्ये कुठं पण अवेलेबल आहेत. तर हे दोन बॅक्टेरिया तुम्ही वापरा, ह्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला भेटेल. जेव्हा तुम्ही प्लॉट लावणार आहे त्याच्या आधी सुद्धा तुम्हाला माती जर, जर मातीतनं आधीच रोग घालवायचा असेल तर प्लॉट लावायच्या आधी ड्रिप जोडल्यानंतर जरी तुम्ही हे सोडलं ड्रिपने एक एक लिटर तरी त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला भेटेल. तर हे झालं बुरशीसाठी दोन बॅक्टेरिया. आता तर आता ह्यानंतर बुरशीनंतर दुसरा रोग आहे तो म्हणजे निमॅटोडचा. निमॅटोड कसा होतो तर मुळांना तुमच्या झाडाच्या गाठी होतात आणि त्याच्यामुळे काय होतं, झाडाची अन्नद्रव्य घ्यायची कपॅसिटी संपून जाते आणि झाड वरनं सुकायला चालू होते. तर अशा प्रकारे तुम्ही निमॅटोड ओळखू शकता मुळ्या चेक करून तुमच्या झाडाच्या. तर निमॅटोड कंट्रोल करायसाठी तुम्ही काय करू शकता, तर बाग लावायच्या आधी दोन औषधं सांगतो तुम्हाला. बाग तुम्ही लावायच्या आधी ड्रीप जोडून घेतल्यानंतर किंवा बाग लावल्यानंतर सुद्धा कसं वापरायचे सांगतो. तर बाग लावायच्या आधी काय करायचं, एक औषध आहे ते म्हणजे स्टेन्स कंपनीचं बायोनिमॅटोन, पॅसिलोमायसिस बॅक्टेरिया यात, तर ह्याचा सुद्धा तुमच्या बागेला चांगला रिझल्ट आहे आणि हे प्रिव्हेंटिव्ह म्हणून चांगलं निमॅटोडसाठी काम करते. स्टेन्स कंपनीचं बायोनिमॅटोन हे तुम्हाला प्रति एकर दोन महिन्यातून एकदा जरी तुम्ही ड्रिपनं दिलं एक लिटर प्रति एकर एक लिटर दोन महिन्यातून एकदा ड्रिपद्वारे द्यायचं आहे तुम्हाला. तर हे तुम्ही दिल्यानंतर ह्यानं सुद्धा तुमचा बऱ्यापैकी नेमॅटोड कंट्रोल होऊन जाईल. ह्यानंतर दुसरं औषध आहे ते म्हणजे इफको कंपनीचा त्रिगुण बॅक्टेरिया. तर त्रिगुण जे आहे त्याचा रिझल्ट खरंच खूप चांगला आहे. त्रि आणि इफको कंपनी आपली नामांकित असल्यामुळे त्याच्या रिझल्टबद्दल जास्त काही विचार करण्याची गरज नाही. तर हे सुद्धा तुम्ही प्रति एकर एक लिटर प्रमाणे दोन महिन्यातून एकदा ड्रिपद्वारे जरी दिलं तरी प्रिव्हेंटिव्ह म्हणून तुमच्या बागेला नेमॅटोड येऊच नाही म्हणून चांगलं काम करेल आणि नेमॅटोडला मारण्यास सुद्धा हे काम करेल चांगल्या प्रकारे. त्यामुळे ही दोन औषधं तुम्ही बाग लावायच्या आधी जरी प्रिव्हेंटिव्ह म्हणून सोडलं, एक कोणतं पण ह्यातलं सोडा ड्रिपने, तरी त्या बॅक्टेरियाचा चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल आणि निमॅटोड तुमच्या बागेला होणार नाही. निमॅटोड नंतर हुमणी, हुमणीचा त्रास जास्त शेतकऱ्यांना होतोय कारण शेणखतातून वगैरे हुमणीचा त्रास चालू होतोय. तर काय होतंय, आपण लिसेंटा सोडतोय, हमला सोडतोय, हुमणी कधीतरी कंट्रोल येत नाही आणि कधीतरी कंट्रोल येते, असं होतंय. तर काय करायचं सांगतो, हुमणीच्या पण दोन तीन स्टेज असतात. लहान हुमणी वेगळी असते आणि सगळ्यात मोठी दोन म्हणजे सगळ्यात एकदम पूर्ण मॅच्युअर झालेली हुमणी जी आपल्या अंगठ्याच्या आकाराची असते ती लय मोठी असते, ती लवकर मरत नाही. हुमणीसाठी दोन बॅक्टेरिया आहेत व्ही एस I कंपनीचे, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे दोन बॅक्टेरिया आहेत जे की शेतकरी बरेच शेतकरी उसाला वगैरे वापरतात, त्यांना ह्याबद्दल रिझल्ट माहित आहेत. तर त्यातला पहिला आहे बीव्हीएम, बिवेरिया आणि मेटरायझम. तर हे बॅक्टेरिया हुमणीला मारायचं काम करतात. फक्त ह्याचा विषय काय होतोय, बीव्हीएमचा विषय काय आहे की बीव्हीएम तुम्ही सोडलं एकरी तुम्हाला दोन लिटर सोडायचं आहे बीव्हीएम दोनशे लिटर पाण्यातून, हे तुम्ही सोडलं तरी तुमच्या लहान स्टेजच्या हुमणीला कंट्रोल करणार, पण मोठे जे अंगठ्याच्या आकाराचे हुमणे आहे यानं कंट्रोल होणार नाही. त्यामुळे पहिले तुम्ही बीव्हीएम द्या, नंतर दहा दिवसाच्या फरकानं व्ही एस आयचंच ई पी एन म्हणून औषध आलंय, एन्टेमोपॅथोजेनिक निमॅटोड. तर हे औषध काय करतं, तुमच्या मोठ्या साईजच्या हुमणीला, अंगठ्याच्या आकाराच्या हुमणीला सुद्धा मारून टाकतं आणि निमॅटोडला सुद्धा मारून टाकतं. हे औषध खरंच चांगलं काढलंय त्यांनी. हे काय करतंय, हुमणीच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर मारा करते, म्हणजे पचनक्रिया तिची बिघडून टाकते आणि हळूहळू करून त्या हुमणीचा पूर्ण नायनाट होऊन जातो. फक्त ह्या प्रोसेसला पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी राहतो आणि ही मेलेली हुमणी तुम्हाला वर दिसणार नाही, कारण ह्या बॅक्टेरियांमुळे ती मातीतच कुजून जाते. त्यामुळे ही लक्षात घ्या तुम्ही. तर आता ह्या दोन औषधात बी व्ही एन आणि तुमचा ई पी एन ह्या दोन औषधात तुम्हाला सोडताना दहा दिवसाचा फरक ठेवून सोडायचा आहे. फक्त हे औषधं सोडताना तुम्ही कोणतंही रासायनिक औषध सात आठ दहा दिवस सोडलेलं नसावं किंवा त्यानंतर किंवा त्यापूर्वी, लक्षात घ्या. ही तुम्ही हे फॉलोच करायचं तुम्हाला, जर तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये काय काम करताय तर. तर हे काळजी घ्या, ह्यानं तुमची हुमणी सुद्धा कंट्रोल होईल ह्या दोन बॅक्टेरियानं आणि ह्याचे रिझल्ट सुद्धा चांगले आहेत. रिझल्ट असणारेच तुम्हाला औषधं सांगतोय, मी स्वतः वापरून बघितलेली. ह्यांचं काय मार्केटिंग करायचं आहे वगैरे म्हणून तुम्हाला सांगत नाही, स्वस्त आहेत मार्केटमध्ये, रिझल्ट चांगले आहेत म्हणून तुम्हाला सांगतोय. तर व्हिडिओबद्दल तुम्हाला आजच्या मी बऱ्यापैकी सॉईल हेल्थबद्दल, म्हणजे मातीचं आरोग्य कसं टिकवायचं, मातीतले रोग कसे घालवायचे याबद्दल माहिती दिली. आता पुढच्या व्हिडिओमधून तुम्हाला मी झाडाला कसं ऑर्गॅनिक शेड्यूल फॉलो करायचं, जसं आपण ड्रिपनं रासायनिक शेड्यूल फॉलो करतोय बारा एकसष्ट एकोणीस एकोणीस, तसं ऑर्गॅनिकमधली कोणती कोणती खतं तुम्ही ड्रिपद्वारे देऊ शकता जेणे तुमची ग्रोथ चांगली होईल, झाडाची क्वालिटी चांगली होईल आणि उत्पन्नाची क्वालिटी वाढेल, त्याबद्दल तुम्हाला सांगतो. तर पुढचा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.